जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली सव्वीस वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर शून्य सात शून्य दोन पंचवीस.
शेतकरी कामगार पक्ष ही वज्रमूठ आहे. याचा इतिहास थोडासा व्यासपीठावरील माणसांना माहीत असावा. मित्रांनो, महाराष्ट्र देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अठ्ठेचाळीस साली या पक्षाची स्थापना झाली आणि जे तत्वज्ञान घेऊन हा पक्ष आजपर्यंत महाराष्ट्रात उभा राहिला. अनेक आघाड्या झाल्या, बऱ्याच युती झाल्या, त्यामध्ये आम्ही मग पुरोगामी युवक संघटना असेल, महाराष्ट्र देशात राज्य सरकार आणणारं जनता पक्ष असेल, ह्या सगळ्यांची नंतर निरनिराळे छकली पडले, परंतु शेतकरी कामगार पक्ष अभेद्यपणानं राहिला. याचं उत्तर आहे ते तुम्ही बसलेले समोरचे माझे शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते. अरे निष्ठा काय असते, निष्ठा किती कठीण परिस्थितीत राखायची असते ते शेतकरी कामगार पक्षापासून शिकायला पाहिजे. आणि म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते या पक्षामध्ये आहोत, अखंडितपणानं राहील. आणि म्हणून मला तुम्हा सगळ्यांना विनंती करायची आहे, जसा काळ बदलतो, राजकारण बदलतं, त्यावेळेला काही गोष्टी शांतपणानं करणं किंवा येणाऱ्या प्रवाहाला कसं सामोरं जायचं आणि त्यात आपल्या पक्षाचं नेतृत्व कसं खंबीरपणानं उभा करायचं याचा सुद्धा विचार असायला पाहिजे. माझ्या तरुण मित्रांनी हा विचार करून आज हा मेळावा आयोजित केला, त्या मित्रांना मी धन्यवाद देणार आहे. तुम्ही त्याला साथ दिली, त्यांना तुमच्यामध्ये पटवण्याकरता काही त्रास झाला, पण ते तुम्ही पटवलं आणि एवढा भव्य मेळावा या इथं उभा केला. हे जे काम आहे, शेतकरी कामगार पक्ष आपल्या मनानं, आपल्या नेत्याच्या मनानं कधी का निर्णय घेत नाही. आज तागायत आम्ही या करवीर तालुक्यामध्ये जे काही निर्णय घेतले, ज्या निवडणुका लढवल्या, त्यावेळेला पक्षाच्या कार्यकर्त्यांना बोलावून त्यांना विश्वासात घेऊन आम्ही सातत्याने लढाई करत आलो. कारण आम्हाला माहीत आहे की माझा हा पक्षाचा कार्यकर्ता अभेद्यपणानं माझ्या संघ सहासष्ट वर्षे राहिलेला आहे, सत्याहत्तर वर्षे राहिलेला आहे आणि हा अभेद्य कार्यकर्त्याला त्याच्या मनाला पटेल तोपर्यंत त्याची समजूत काढणं आणि त्याला ह्या कामामध्ये घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. आणि म्हणून मी तुम्हा लोकांना विनंती करणार आहे की आपण आता हा निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीमध्ये पुरोगामी विचाराच्या पक्षामध्ये उद्याच्या काळामध्ये तुम्हा आम्हाला काम करणं गरजेचं आहे. एकंदरीत देशाची राज्याची परिस्थिती बघितली तर राजकारण ठिसूळ झालंय.
अस्थिर झाले. समाजातल्या माणसाला, श्रमाला, कष्टाला मोबदला देण्यापेक्षा मताकरता देणग्या देण्याचं काम राज्य सरकार आणि केंद्र सरकार करायला लागलेलं आहे. याचे परिणाम भविष्यामध्ये तुम्हाला आम्हाला भोगावे लागणार आहेत. आणि म्हणून त्याकरता जी काही इंडिया अलायन्स झाली, केंद्रामध्ये इंडिया अलायन्स झाली, त्यामध्ये आम्ही सगळे शेतकरी कामगार पक्ष असेल, मार्क्सवादी असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा आणि इतर डाव्या चळवळी संघटना असतील, त्या सगळ्यांनी त्या अलायन्स करण्यामध्ये फार मोठा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये congress पक्ष सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्यानंतर इतर इतर पक्ष आहेत, पण त्या सगळ्यांनी ठरवलं की या देशातल्या, या राज्यातल्या कष्ट आणि श्रम करणाऱ्या माणसांचं जीवन जर उभा करायचं असेल तर तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्या मनामध्ये असणारे भेदभाव बाजूला ठेवले पाहिजेत. सत्तेची चढाओढ करण्यापेक्षा समाजाच्या विकासाची चढाओढ करायला पाहिजे आणि म्हणून हा निर्णय झालेला आहे. आणि म्हणून माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे, कुणाच्या मनात किलबिल असेल, कुणाला काही शंका वाटत असेल, त्यांनी ती मनातनं काढून टाकावी आणि ह्या विकास आघाडीच्या पाठीमागं तन मन धन देऊन तुम्ही आम्ही कामाला लागलो, तरच ही आघाडी उद्याच्या काळामध्ये भविष्यामध्ये जे आपण पुरोगामी तो मागतोय, धर्मनिरपेक्ष सरकार मागतोय, बहुजन समाज आणि कष्ट करणाऱ्याची किंमत वाढली पाहिजे, त्याला सन्मान मिळाला पाहिजे, त्याच्या श्रमाला योग्य मोबदला मिळाला पाहिजे, ही ध्येय धोरणं घेऊन अखंडितपणानं आपण आज इथं सत्याहत्तर वर्ष चालत आलो. ते जर भविष्यात यशस्वी करायचं असेल, ते उद्याच्या काळामध्ये वाढवायचं असेल, तर तुम्हा आम्हाला निश्चितपणानं काही गोष्टी समजून घेणं, त्यामध्ये मागं पुढं व्हायला लागलं तरी मागं पुढं होणं, परंतु माझ्यापेक्षा सुद्धा माझा समाज मोठा आहे, माझ्यापेक्षा सुद्धा माझी पक्षाची निष्ठा मोठी आहे, हे ध्येय तुम्ही आम्ही ठेवणं निश्चितपणानं गरजेचं आहे. आणि ते आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठेवलेलं आहे, ते उद्याच्या काळामध्ये सुद्धा वाढवणं ही तुम्हा युवकांची गरज आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की उद्याच्या राजकारणामध्ये आपण महाविकास आघाडी म्हणून जे काही आपल्याला उमेदवार दिलेले आहेत ते काँग्रेसचे आहेत, rahulpatyil, त्यांच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी ताकदीनं उभा राहायचं. त्यांना यशस्वी करण्याकरता म्हणून सिंहाचा वाटा शेतकरी कामगार पक्षाचा असला पाहिजे. एकदा कदाचित काँग्रेसवाले म्हणतील यांची एवढी माणसं नाहीत आणि सिंहाचा वाटा कसं म्हणतात. मित्रांनो, आमच्या शेका पक्षानं दोन वेळा तुम्हाला आमचा सिंहाचा वाटा काय सांगरुळ मतदारसंघामध्ये हे सुद्धा दाखवलेलं.
निष्ठा काय असते, कार्यकर्त्यानं पक्षाकरता किती निष्ठेनं काम करायचं असतं ते या शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या अंगाअंगामध्ये भिनलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे, मगाशी सांगितलं साठ सत्तर वर्षाचा हा आमचा संघर्ष आहे. पी एन पाटील काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून काम करतो ते, आम्ही शेका पक्षाचं म्हणून काम करतो तो, आम्ही थोडेसे कमजोर होतो त्यावेळेला तुम्ही आम्हाला दमवायचं तसं दमवलं सा, पण आम्ही काही डगमगलो नाही. आम्ही त्यातून सुद्धा आमची वाटचाल करत इथंपर्यंत आम्ही आलेलो आहे. म्हणून मी आता या व्यासपीठावरल्या सगळ्या काँग्रेसवाल्यांना विनंती करणार आहे की माझ्या खेडेगावातल्या सुद्धा कार्यकर्त्या संघ तुमच्या कार्यकर्त्यानं प्रेमानं आणि सहकार्यानंच वागायला पाहिजे. त्याच्या मनामध्ये कुठं शंका येईल, त्याला कुठं त्रास होईल, अशा पद्धतीची भूमिका तुम्ही घेऊ नका. कारण माझं आमचं मूळ काय, आमची ताकद काय, तर आमचा गावातला गरीब कार्यकर्ता ही आमची ताकद आहे. सातत्यानं त्याला तुमच्या सगळ्या राजकीय पक्षांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे हातात सत्ता होती त्या सगळ्यांनी आम्हाला दमवलेलं आहे. मग congress असेल, राष्ट्रवादी असेल, आता आलेलं हे भाजप असेल, त्या सगळ्यांनी आमच्या बाजूने कधी कोण आम्हाला प्रेमानं खांद्यावर घेतलं नाही. गरज वाटली तर आम्हाला तुम्ही जवळ केलेला हा इतिहास आहे. पण भविष्यामध्ये हा इतिहास आम्ही वाचणार बघणार नाही. कृतीचा इतिहास तुम्हा आम्हाला मिळून हातात हात घालून वज्रमुठ करून करावं लागेल. ही या निमित्तानं तुम्हाला मी एक, एक सूचना देतो की उद्याच्या काळामध्ये तुम्ही आम्ही एकमेकांनी हातात हात घालून जे भवितव्य उद्या समाजाचं उभा करायचं आहे ते करण्याकरता म्हणून मनापासून काम केलं पाहिजे. आम्हाला माहीत आहे आमच्याजवळ जे साधन सामुग्री आहेत त्या सुद्धा महाकठीण परिस्थितीने केल्यात. व्यासपीठावरल्या लोकांना माहीत आहे, संस्था काढायला लागलो तर नो ऑब्जेक्शनपासनं आणि जिल्हा बँकेच्या उतार्यापासनं आम्हाला तुम्ही दमवलं, कधी तुम्ही मध्ये काही बघितलं नाही. तर त्यातनं बी आमचा कार्यकर्ता ठाम उभा राहून काही आम्ही संस्था काढल्या, दूध संस्था काढल्या, सेवा सोसायट्या काढल्या आणि त्यामार्फत आमच्या कार्यकर्त्यांनी ह्या करवीर तालुक्यामध्ये आणि राधानगरी तालुक्यामध्ये आपला अस्तित्व उभा केलेलं आहे. आमचं अस्तित्व हे स्वावलंबी अस्तित्व आहे. आम्ही कधी थकलो नाही, आम्ही कधी विरोधाला भ्यालो नाही, आम्ही कधी आमची उमेद सोडली नाही आणि त्या उमेदीतून आम्ही इथं पत्र आलो. खरोखर मोठा योगायोग आहे. पी एन पाटील साहेबांना मी निश्चितपणानं धन्यवाद देणार आहे की त्या माणसाच्या मनात काय आलं, त्यांची भावना काय झाली याचं मला सुद्धा कल्पना नाही. इतकी मोठी मानसिक तयारी, इतकं मोठं मन पी एन पाटलांनी उद्याच्या काळामध्ये घडणार आहे म्हणून केलं का का केलं हे मला समजत नाही, परंतु तुम्हा आम्हाला मात्र त्या संग त्या विचाराला निश्चितपणाने प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे, उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या निमित्तानं rahulpatyil आपल्या समोर येतोय, त्याला त्या भर भरून मतं देऊन उद्याच्या काळामध्ये विजयी करावं आणि त्यापासून जी वज्रमूठ तयार होईल ती पुढल्या काळामध्ये भविष्यामध्ये सुद्धा त्या प्रश्नाच्या ज्या अडचणी येतील, जे काही काम करायचं असेल आणि ते योग्य असलं पाहिजे, हे निश्चित ठेवलं पाहिजे.